यांच्या सारखे सांगून नाही जाणार की मला माफ करा. म्हणजे कसे नकलीपणा नाही. पद बी राहू द्या, हे बी राहू द्या, ते बी राहू द्या, गद्दारी बी करू द्या. मी जयंत पाटलांना स्पष्टपणे विचारलं की जयंतराव, मला हे समजत नाही आहे की या खडसे परिवाराने तुमच्यावर कोणती भानामती केली आहे, कोणता जादूटोणा केला आहे की मला त्यांच्याशिवाय तुम्हाला जिल्ह्यात कोणी दिसतच नाहीये. आणि ज्या वेळेसपासून एकनाथ खडसे पार्टीमध्ये आले, तुम्ही बघितलं असेल, सर्व पत्रकारांना माहिती आहे की पक्ष हायजॅक केला. अजितदादा आले, मोठ्या थाटामाटाने 10 नगरसेवक याच्यामध्ये प्रवेश भाजपमधून. सुनील नेवे घोषणा देताना भाजपचीच देतोय तिथे बी. आणि जसं एमएलसी झाली तसे 11 नगरसेवक आहे, 10 आले, 11 गेले. हे तुम्हाला आम्हाला सर्वांना माहिती आहे. आणि जे यांची माणसं आहेत ते पक्षात आलीच नव्हती, हे फक्त एमएलसी साठी आणि त्यावेळेस राष्ट्रवादीची सत्ता होती म्हणून हे आले होते, हे मी आपल्याला खात्रीने सांगतो.